देशाच्या राष्ट्रपतीपदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित व्यक्ती बसवली जाणार असल्याच्या चर्चेनंतर विरोधी पक्ष सावध झाले आहेत. भाजपच्या उमेदवाराला तोडीस तोड टक्कर देण्यासाठी विरोधी पक्षांनी तगड्या उमेदवाराचा शोध सुरू केला आहे. हा शोध देशातील एक दिग्गज नेते Sharad Pawar यांच्या नावापाशी थांबण्याची शक्यता आहे. राष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून डाव्या पक्षांची पवारांना सर्वाधिक पसंती असल्याचं समजतं.
राष्ट्रपती पदासाठी विरोधी पक्षाकडून सुरुवातीला संयुक्त जनता दलाचे नेते शरद यादव यांच्या नावावर विचार सुरू होता. मात्र आता त्यांचं नाव अचानक मागं पडलं आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते प्रकाश करात आणि सीताराम येचुरी यांनी नुकतीच Sharad Pawar यांची भेट घेतली. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीविषयी या भेटीत चर्चा झाल्याचं समजतं. Sharad Pawar हे सर्वाधिक स्वीकारार्ह नाव असून त्यांच्याकडं अतिरिक्त मतं खेचण्याची जबरदस्त क्षमता आहे. पवार निवडणुकीत उतरल्यास ते एनडीएची मतंही फोडू शकतात. मराठी माणूस म्हणून शिवसेना त्यांच्या पारड्यात वजन टाकू शकते, असाही डाव्यांचा होरा होता. खरं तर सध्याचे उपराष्ट्रपती हमीद अन्सारी ही डाव्यांची राष्ट्रपती पदासाठी पहिली पसंती होती. मात्र त्यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिल्यामुळे डावे पक्ष पवारांकडे वळले आहे. डावे पक्ष हे शरद पवारांना गळ घालत असले तरी पवारांनी स्वतः मात्र मणिपूरच्या राज्यपाल नजमा हेपतुल्ला यांचं नाव पुढे केलं आहे. विरोधी पक्षांनी नजमांच्या नावाला पसंती द्यावी असा त्यांचा प्रयत्न आहे. तसं झाल्यास सरकारशी चर्चा करण्याचीही त्यांची तयारी असल्याचं समजतं. तब्बल 16 वर्षे राज्यसभेच्या उपसभापती असलेल्या नजमा हेपतुल्ला शरद पवारांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. सध्या त्या भाजपमध्ये असल्याने Modi सरकार त्यांचं नाव टाळू शकणार नाही, असं राष्ट्रवादीला वाटतं. Bureau report, Sanwad Marathi.